यंदा पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीची पूजा कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीला महादेवाची पूजा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तर जाताना सोबत काय काय साहित्य घेऊन जायचं आणि मंदिरामध्ये कशी पूजा करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीचा दिवस हा महादेवांचा सर्वात मोठा उत्सव असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती व्रत पालन करते आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची अगदी मनोभावे पूजा करते, भगवान शिव त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत महादेवाची पूजा करतात त्यांच्या जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात आणि त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अगदी मनोभावे महादेवांचे पूजन त्याचबरोबर व्रत करायचे आहे. पण महाशिवरात्रीचे व्रत करण्यापूर्वी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्ही स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्यतो तुम्ही पांढऱ्या शुभ्र रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा, कारण महादेवांची पूजा पांढऱ्या रंगाचे कपडे घालून केली जाते. महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करायची आणि मग आपण ज्या ठिकाणी ही महादेवांची पूजा मांडणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती पांढऱ्या रंगाचं नवीन कोरं वस्त्र टाकायचं. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याची हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. दिव्याला नमस्कार करायचा. खरे तर महाशिवरात्रीची पूजा ही रात्रीच्या चार प्रहरांमध्ये केली जाते, परंतु जर तुम्हाला त्या वेळेमध्ये करायला जमलं नाही तर या दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही घरात किंवा मंदिरामध्ये पण ही महादेवांची पूजा करू शकता. असं म्हणतात की शंकर भोळा आहे, त्यामुळे आपण मनापासून केलेली पूजा भक्ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते आणि ते आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आपण दीपपूजन करून घेतल्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांचे पूजन करायचं आहे. गणपतीला पण तुम्ही एका तामणामध्ये ठेवून स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमः. पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्याचबरोबर आपल्या घरात माता अन्नपूर्णेची मूर्ती असते. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात पार्वती मातेचे रूप आहे. पण तुमच्याकडे अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही पार्वती मातेचे स्वरूप एखादी सुपारीसुद्धा मांडू शकता.
पण या दिवशी मात्र आपल्याला माता अन्नपूर्णेची पण विधिवत पूजा करायची आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पा, पार्वती माता आणि महादेव यांचे एकत्रित पूजन केले जाते. अन्नपूर्णा मातेला पण आपण स्वच्छ पाण्याचा, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमः किंवा एखादा पार्वती मातेचा तुम्ही मंत्र म्हणू शकता, कारण या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी माता पार्वतीची पूजा केली जाते. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. निश्चित काळात महाशिवरात्रीचं शिवपूजन केलं जातं. तर निश्चित काळाची वेळ ही पंधरा तारखेला
उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे.
चार प्रहरांमध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन केले जाते. तर दरवर्षी महाशिवरात्रीच्या चारही प्रहरांची वेळ वेगवेगळी असते. तर ही चारही प्रहरांची वेळ किंवा मुहूर्त मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली होती. त्यांची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग पार्वती मातेची म्हणजेच अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा माता असेल तर आपल्याला ती तांदळामध्ये ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळद, कुंकू, अक्षदा, लाल फूल, त्यानंतर आपण पार्वती मातेला शृंगाराचे साहित्य देखील अर्पण करायचं आहे, कारण या दिवशी भगवान शिवाचा माता पार्वतीशी विवाह झाला होता. त्यामुळे माता पार्वतीला सौभाग्य अलंकार अर्पण करणं खूपच शुभ मानलं जातं. आणि त्यानंतर मग या दिवशी मुख्य देवता महादेव यांची आपण विधिवत पूजा करायची आहे. महादेवाची पूजा आपल्याला शिवलिंगाच्या स्वरूपात करायची असते. तर इथे मी एक ताम्हणामध्ये शिवलिंग ठेवलेलं आहे. तुमच्याकडे कोणत्याही धातूचं शिवलिंग असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल तर मातीचं पण शिवलिंग बनवून त्याची देखील पूजा करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक करायचा आहे. शक्य असेल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे, कारण शिवपूजेत गंगाजल हे फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे. शक्य असेल तर गाईचं कच्चं दूध घ्यावं किंवा तुम्ही पंचामृताचा पण अभिषेक करू शकता किंवा पंचामृतासाठी लागणारे जे काही पाच पदार्थ जसे की दूध, दही, साखर, तूप, मध या पाच साहित्यांचा वेगवेगळा अभिषेक पण तुम्ही शिवलिंगावरती करू शकता. अभिषेक करताना मात्र ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा जप आपल्याला सातत्याने करायचा आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत आपण मंत्र जप करत ही पूजा करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक केलेलं हे पाणी मात्र आपण तुळशीला घालायचं नाही.
इतर कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही घालू शकता. तीर्थरूपी प्रसाद म्हणून देखील तुम्ही घेऊ शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवांची कोणती सेवा करायला जमलं नाही तर फक्त जलाभिषेक तरी नक्कीच करा, कारण महादेवांना जलाभिषेक खूप प्रिय आहे. कारण असं म्हणतात की शिवाला एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरी ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी पाण्याचा अभिषेक मात्र नक्की करा. या ठिकाणी मी एका तामणामध्ये पांढऱ्या अखंड अक्षता घेतलेल्या आहेत. तर आता आपण शिवलिंगाची पूजा करूयात. शिवलिंगावर कधीही हळदी कुंकू लावू नये, त्याऐवजी भस्म किंवा चंदन लावू शकता. महादेवांना भस्म अतिशय प्रिय आहे. शिवरात्रीला जे चार प्रहर सांगितलेले आहेत ते चार प्रहरांमध्ये जागरण करून शिव या वेळेमध्ये शिवपूजन करणं अतिशय शुभ समजलं जातं.
पिंडी.
तर निश्चित काळातही तुम्ही शिवपूजन करू शकता किंवा मग या दिवशी जमेल त्या वेळेला पण शिवलिंगाची पूजा केली तरीही चालेल. जिथं शिवलिंग मी पांढऱ्या अक्षतांवरती स्थापन केलेलं आहे, शिवलिंगाला भस्म लावलेला आहे, कापसाचे पांढरे वस्त्र अर्पण केले आहे. ज्या दिवशी महादेवांना प्रिय असलेल्या गोष्टी आपण शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत, जसे की पांढरे फूल, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल, बेलपत्र या सर्व गोष्टी महादेवांना अतिशय प्रिय आहेत. काही नाही मिळाले तर एक तरी बेलाचे पान शिवलिंगावरती नक्की अर्पण करा. बेलपत्राशिवाय शिंग शिवलिंगाची पूजा अपूर्ण मानली जाते, त्यामुळे एकतरी बेलाचे पान नक्की अर्पण करा. तीन पानांचं असं बेलपत्र घेऊन ते आपल्याला पालथं शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तुम्ही तीन, पाच, सात, अकरा, एकावन्न, एकशे आठ या प्रमाणात कितीही बेलपत्र तुम्ही वाहू शकता. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत आपल्याला बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याबरोबरच तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ असेल तर ती पण माळ आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. रुद्राक्षसुद्धा महादेवाला खूप प्रिय आहे. तर या ठिकाणी पहा, मोठ्या ताटामध्ये मी छान अशी फुलांची सजावट करून शिवलिंगाची पूजा केलेली आहे. पण हल्ली सर्वांना किंवा जर तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला वेळ नसतो, त्यामुळं मोठी पूजा मांडायला जरी तुम्हाला शक्य नसलं तरी साध्या देवाऱ्यामध्ये पण तुम्ही पूजा करू शकता. एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून त्यावरती फक्त पाण्याचा जरी अभिषेक केला मनापासून तरीही चालतं. ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करायचा. शिवपिंडीवरती भस्म लावायचं असेल तर पांढरं फूल किंवा बेलपत्र तुम्ही वाहू शकता. एखादं तरी बेलपत्र नक्की वाहा. अशी साधी सोपी पण मनापासून पूजा केली तरीही चालू शकतं. महादेवांना भोळा शंकर म्हटलं आहे. साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तर या ठिकाणी पूजा झाल्यावरती आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, खडीसाखर, दूध, पंचामृत अशा गोड पदार्थांचा समावेश करू शकता. शेवटी धूपदीप ओवाळायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. शंकराची आरती करायची आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराण, शिवपठण, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय या ग्रंथाचे वाचन करावे किंवा रात्रीच्या चार प्रहरांमध्ये जागरण करून शिवपिंडीचे पूजन, शिवपुराणाचे वाचन किंवा महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा आपण करू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवशी जे जे लोक मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतील तर त्यांनी बरोबर जाताना दूध, पाणी, बेलपत्र, पांढरी फुले, धोत्र्याचे फळ, फूल, खडीसाखर, अक्षदा इत्यादी साहित्य घेऊन जायचं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे पण असं अभिषेक जर पात्र असेल तर शिवलिंगावरती तुम्ही ठेवा, कारण शिवलिंगावर सतत पाण्याची संततधार राहावी असं सांगितलेलं आहे. शिवलिंगामधून सतत ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे आपण जर शिवलिंगावरती पाण्याची धार सोडली तर ही ऊर्जा थोडीशी शांत होते. त्यामुळे जर तुम्हा तुमच्याकडे असेल तर अभिषेक पात्र नक्की ठेवा, यामुळे शिवलिंगामधून होणारी प्रवाहित ऊर्जा शांत होते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. महाशिवरात्रीला तुम्हीसुद्धा अशी शिवलिंगाची विधिवत पूजा करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.